जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच संपूर्ण भारतभर शेतकरी ओळखपत्र म्हणजेच फार्मर ID card हे बनवण्यात आलेले आहेत आणि जवळपास प्रत्येकच शेतकऱ्यांनी हा फार्मर ID card नक्कीच काढलेला असेल. पण आता आपल्या YouTubeवरती आणि जवळपास Instagram किंवा सोशल मीडियावरती असे व्हायरल गोष्टी चालू आहेत की तुम्हाला त्यासंबंधीचं एक फिजिकल ID card बनवणे महत्त्वाचे आहे. जर ते तुम्ही बनवत नसाल तर तुमची जी काही माहिती आहे ते हरवण्याची चान्सेस आहे. त्यामुळे आम्हाला त्याबद्दलची माहिती पाठवा, आम्ही तुम्हाला त्याबद्दलचा physical card जो आहे तो बनवून देऊ. पण मित्रांनो, अशाबद्दलच्या कोणत्याही प्रकारे शासनाने नोटीस काढलेला नाही आहे, कोणत्याही प्रकारची शासनाच्याद्वारे जाहिरात काढण्यात आलेली नाही आहे की तुम्हाला physical card बनवणे अनिवार्य आहे. आणि तसेही शासनाच्या माध्यमातून physical card बनवण्याकरिता कोणत्याही प्रकारची वेबसाईटसुद्धा सुरू करण्यात आलेली नाही. त्याकरिता असे तुम्ही कोणत्याही एखाद्या यूट्यूबरच्या किंवा कोणत्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून मिळणाऱ्या व्यक्तीच्या भरोश्यात जाऊन तुमचे जे गोपनीय माहिती आहे, जसे आधार कार्ड, farmer ID card याचे जे काही नंबर आहेत हे त्यांच्याशी शेअर करू नका. कारण असं होऊ शकते की तुम्ही शेअर केलेली माहिती कुठल्यातरी एखाद्या वेबसाईटवर त्यांनी स्टोअर केलेली असेल आणि भविष्यात तुमच्या त्या माहितीचा गैरउपयोग केला जाईल आणि तुमच्या या माहितीच्या माध्यमातून कुठल्यातरी एखादी फसवेगिरी करण्यात येईल आणि त्यामध्ये तुमचा मग नाव समाविष्ट होईल. तर मित्रांनो, शासनाद्वारे याच संबंधी एक नोटीस काढण्यात आलेला आहे. तो नोटीस काय आहे तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. ही नोटीस व्यवस्थित वाचून घ्या आणि समजून घ्या की काय आहे ते. मित्रांनो, यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की तुम्हाला कुठल्याही प्रकारे physical card धारण करणे किंवा physical card बनवणे अनिवार्य नाही. तर मित्रांनो, आजची ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असेच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.